सर्वांना नमस्कार. आज आपण एक छोटीशी बोधकथा पाहणार आहोत. या बोधकथेचे नाव आहे मन सदैव शुद्ध ठेवा. एक राजा आणि नगरसेठ यांच्यात घनिष्ठ मैत्री होती. नगरसेठ चंदनाचा व्यापार करीत होता. एक दिवस नगरसेठला माहीत झाले की लाकडाची विक्री कमी झाली आहे. हे ऐकताच सेठच्या मनात विचार आला की राजाचा मृत्यू झाला तर त्याचे नातेवाईक चंदनाची लाकडे त्याच्याकडून खरेदी करतील, यातून त्याला नफा होईल. संध्याकाळी राजाकडे भेटायला नगरसेठ गेला. त्याला पाहून राजाच्या मनात विचार आला की नगरसेठने माझ्याशी मैत्री करून अपार धन मिळविले आहे. एखादा असा नियम बनविला पाहिजे की ज्यामुळे याचे धन राजाच्या तिजोरीमध्ये जमा व्हायला पाहिजे. एक दिवस नगरसेठला राहवले नाही. त्याने राजाला विचारले, मागील काही दिवसापासून आपल्या मैत्रीत अंतर पडले आहे, असे का? राजाने म्हटले, मलाही असेच वाटते. चला, नगरच्या बाहेर एक साधू राहत आहे, त्याला याचे कारण विचारू. दोघे साधूकडे गेले. त्यांना आपली समस्या सांगितली आणि विचारले, आमच्या मनात एकमेकांबद्दल वाईट विचार का येत आहेत? कृपया याचे कारण सांगावे. साधू म्हणाले, राजा आणि नगरसेठ, तुम्ही दोघे पहिलं शुद्ध भावनेतून भेटत होता, पण आता तुमच्या मनात वाईट विचार आले असतील. शेठला साधू म्हणाले, तुम्ही असा विचार केला नाही की राजा चंदनाच्या लाकडाची माढी बांधेल. तो राजाविषयी चुकीचा विचार केला, त्यामुळे राजाच्या बद्दल तुझ्या मनात वाईट विचार आला. तुझ्या लाकडाची तेव्हाही विक्री होणारच होती. राजाला साधू म्हणाले, नगरसेठच्या धनाची तू आशा धरलीस, त्यामुळे तुझ्या मनात त्याच्याबद्दल वाईट विचार आले. त्यानंतर त्यांनी दोघांना मनातील वाईट विचार काढून टाकण्यास सांगितले. चुकीच्या विचाराने मैत्रीत अंतर वाढले गेले असल्याची जाणीव करून दिली. त्यानंतर राजा आणि नगरसेठ दोघे परत पहिल्यासारखे वागू लागले. या छोट्याशा बोधकथेचे तात्पर्य आहे, विचाराच्या पावित्र्यातूनच संबंधात गोडी निर्माण होते. मन शुद्ध असल्यास दुसऱ्यांबद्दल कधी वाईट विचार येत नाहीत. तुम्हाला जर माझी ही बोधकथा आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.